नमस्कार, मी निखिल लक्ष्मण आडाळगे, पुणे जिल्हा अध्यक्ष, पुरोगामी संघर्ष परिषद. डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या छप्पन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त इथे सगळे सासवड येथे सगळे सर्व पदाधिकारी व तसेच आमचे मार्गदर्शक अ, अंकल सोनवणे यांच्या नेतृत्वात आम्ही आज जमलो होतो. आमच्या संघटनेच्या माध्यमातून आण्णाभाऊ साठे तसेच जे आपले शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार ग्राउंड लेवलपर्यंत सर्व सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य पुरोगामी संघर्ष परिषदेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा खिताब मिळावा यासाठी पुरोगामी संघर्ष परिषद कायम तत्पर राहील. जो आपला समाज आहे, बहुजन समाज हा सुशिक्षित झाला पाहिजे. स- समाजातील युवकांनी हे पुढे येऊन संघटनेत काम केलं पाहिजे. स्त्रियांनी सुद्धा, महिलांनी सुद्धा आहे ना, अगदी हिरिरीने पुढे आलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, लढा उभारला पाहिजे. तरच आपल्याला जे आपल्याला एक जे स्वातंत्र्य म्हणजे कोणतं सा सामाजिक स्वातंत्र्य जे आपण बहुजन समाजाला थोडंसं मिळत नाही, त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना पुढे येऊन पुरोगामी संघर्ष परिषदेच्या माध्यमातून ह्या सर्व लढा उभा करायचा आहे. स्त्रिया म्हणजे महिला, दिव्यांग, कुणीही असो, समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणे, अन्यायाच्या विरुद्ध लढणे, अन्यायाच्या विरोधात उभं राहणे हे आमच्या संघटनेचं महत्त्वाचं मोटो आहे. लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या छप्पन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त जे अभिवादन सभा घेतली होती, याच्यामध्ये आज सगळे कार्यकर्ते उपस्थित होते आणि सर्व कार्यकर्त्यांना आमचं हेच एक सांगणं आहे की आपण आण्णाभाऊ साठे असतील किंवा जे आपले महापुरुष आहेत यांच्या विचारावरती चालण्याचा प्रयत्न करावा.
समस्त बहुजन महानायक व त्यांनी केलेल्या त्यांच्या कार्याला, महापुरुषांच्या विचारांना मी अभिवादन करतो. पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज पुरंदर तालुक्यामधील विस शासकीय विश्रामगृहामध्ये ह्या ठिकाणी डॉक्टर कॉम्रेड लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची यांचा छप्पन्नावा स्मृतिदिन ह्या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं या कार्यक्रमासाठी फुले आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते, समाजाचे विचारवंत, ज्यांनी संपूर्ण आयुष्य चळवळीसाठी घालवले असे आमचे मार्गदर्शक अंकलजी सोनवणे साहेब, पुरोगामी संघर्ष परिषदेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समस्त समाज बांधव मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. की येत्या काळामध्ये समाजासमोर जात असताना एक विच एक वेगळा विचार घेऊन जात असताना की जेणेकरून येत्या काळ प्रबोधनाचा काळ आलेला आहे, तर प्रबोधन करत असताना समाजामध्ये जागृती निर्माण झालेली पाहिजे. कार्यकर्त्यांनी एक ध्येय घेऊन त्या ठिकाणी तळागाळापर्यंत जो फुले आंबेडकर असतील, शाहू असतील, समस्त बहुजन महापुरुषांचा विचार मांडलेला आहे, तो विचार तो त्या ठिकाणी समाजापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी झटलं पाहिजे ह्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. महापुरुषांचे विचार आत्मसात केले पाहिजेत, आपल्या डोक्यामध्ये त्यांचे विचार आले पाहिजेत आणि भविष्यामध्ये आपण वाटचाल केली पाहिजे. मग शिक्षणामुळे क्रांती होते, क्रांती म्हणजे बदल, आणि हा जीवनामध्ये शिक्षणामुळे खऱ्या अर्थानं क्रांती होते. आणि ह्या क्रांती झाल्यानंतर तुम्हाला तुमचे जे समाजापर्यंत जात असताना तुमचे म्हणजे जो महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार सांगितलेला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्यासाठी शिकलं पाहिजे. तळागाळातल्या बहुजन समाजाच्या बहुजन समाजातल्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या पुरोगामी संघर्षाचे ध्येय आहेत, ते ध्येय उद्दिष्ट असतील, ते उद्दिष्ट घेऊन त्या ठिकाणी तळागाळापर्यंत पुढील भावी काळामध्ये आपल्याला काम करायचं आहे. पुढील भावी काळामध्ये चांगल्या प्रकारचं अधिक नव्या जोमानं, नव्या दमानं काम करावं अशी त्या मी या ठिकाणी महापुरुषांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अण्णाभाऊंनी साहित्याच्या माध्यमातून समाजामध्ये संघर्ष कसा करायचा, लढा कसा उभा उभारायचा हे त्यांनी साता समुद्रापलीकडे दाखवून दिलं. आणि त्यांनी पहिला जो शिवाजी महाराजांच्याबद्दल जो पोवाडा लिहिला तो पोवाडा त्यांनी स्टॅलिनग्राड या ठिकाणी पहिलं त्यांनी मॉस्को या ठिकाणी त्यांनी ते त्या ठिकाणी गावून दाखवला. आपण पाहतो की दीड दिवस शाळेमध्ये गेलेला माणूस काय करू शकतो. असामान्य असामान्य व्यक्तिमत्व, प्रतिभा ही लाभलेली व्यक्ती, आणि या व्यक्तीनं जर आपण नीट पाहिलं तर समाजाने त्यांना कायम उपेक्षित ठेवले. आज आमची अशी प्रमुख मागणी मागणी आहे की अशा एका महान लेखकाला, साहित्य सम्राटाला भारतरत्न हा किताब द्यायला पाहिजे. समाजाने इथून पुढच्या काळामध्ये समाजाने एकत्र व्हायला पाहिजे आणि मोठा लढा व्यक्त लढा उभा राहायला पाहिजे. तरच मला वाटतं की या आण्णाभाऊ साठे यांची आपण जो स्मृतिदिन साजरा केला तो साजरा केल्याचं समाधान मला वाटतं मनाला लाभेल असं मला वाटतंय. त्या संघटनेचं जे ब्रीदवाक्यचे की बदल हा शाश्वत पाहिजे, कारण मध्ये आधी आपण सोडून चालणार नाही, तर आपल्याला जो बदल मिळणार आहे, जो यश मिळणार आहे ते कायमस्वरूपी टिकणार असायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही आजच्या सभेमध्ये आमच्या तरुणाला हा उद्देश केला की आपल्याला शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे, तरच आपण इथून पुढच्या काळामध्ये टिकू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्हाला इथे पुरोगामी संघर्ष परिषद या संघटनेने आपले डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या छप्पनाव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन सभेसाठी आमंत्रित केले होते. आज या ठिकाणी आम्ही आलोत आणि अभिवादन सभेला हजर राहून त्यांचे विचार ऐकले. त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही बरेच काही किंवा आमचे अध्यक्ष आज जे असतील अंकलजी सोनवणे यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळालं. पुरोगामी संघर्ष परिषद या संघटनेला पुढे नेण्यासाठी आम्ही नेहमीच सक्रिय राहू आणि आमचा जो काही सहभाग असेल यांनी सांगितल्यानंतर तो आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू सहकार्य करण्याचा.